मानवतेचं आंदोलन सबंध जगतावरती प्रस्थापित केलं होतं. ते लिंगायत धर्मपिता विश्वगुरु क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवांना 16व्या शतकात ज्यांनी अभंगरूपी वाङ्मयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचं सिंचन केलं होतं ते संत शिरोमणी मन्मथ माऊली जगद्गुरु तुकोबाराय महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या समुदायाला एकत्र करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज पुण्यासारख्या शहरामध्ये राहून इथल्या पुरोहित कर्मठ व्यवस्थेला बाजूला सारून बहुजनांचं शोषितांचं राज्य निर्माण करणारे महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून ज्यांनी उपेक्षितांच्या न्याय हक्काची कलम रेखाटली ते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता नागाई या सर्वच महापुरुषाच्या क्रांतिकारी विचाराला सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. मंचावरती विराजमान बहुजनांचे हृदय सम्राट, तुम्हा वंचितांचं दैवत बाळासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व वंचित बहुजन आघाडीचे नेते बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाज 1 कोटीच्या वर लिंगायत समाज राहतो. माझ्या समाजानं प्रत्येक जिल्ह्यावाईज मोर्चे काढलेले आहे लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता द्यावी म्हणून. पण माझा समाज देशाच्या स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये आम्ही स्वतंत्र होतो, आमच्या धर्माला स्वातंत्र्य मान्यता होती. पण नंतरच्या कालखंडामध्ये इथल्या वैदिक सनातनी व्यवस्थेने भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने लिंगायत पारतंत्र्यात गेले. इथल्या सनातनी ब्राह्मणी व्यवस्थेने आमची मान्यता काढून घेण्यात आली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही मान्यता आम्हाला पुन्हा एकदा मिळावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लिंगायत धर्म आंदोलन खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी एकरूप एकवटलेलं आहे. खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या वाडी तांड्यावरच्या जनसमुदायाला एकत्र करत असताना महात्मा बसवण्णांनी एक वचन लिहिलं होतं. महात्मा बसवण्णा सांगतात, या देशाचा विकास करायचा झाला असेल, या देशाला पुढे न्यायचं असेल, या देशाला विकसित राष्ट्र म्हणून पाहायचं असेल तर हा कुणाचा हा कुणाचा म्हणू नका देवा, हा कुणाचा हा कुणाचा म्हणू नका देवा, हा अमुचा हा अमुचा ऐसेची बनवावे देवा. म्हणून महात्मा बसवण्णांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना 350 पेक्षा जास्त जातींना एकत्र केला होता आणि त्या महात्मा बसवण्णांनी जगाला लोकशाही दिली होती, जगाला लोकशाही दिली होती. त्या लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या जाती धर्माचे प्रतिनिधित्व काम करत होते. आजही या देशाच्या लोकशाहीमध्ये, आजही या देशाच्या संस्थेमध्ये, आजही या देशाच्या असेंब्लीमध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे प्रतिनिधित्व नाहीत बांधवांनो. पण खऱ्या अर्थानं आमच्या बाप बसवांनी 12व्या शतकात वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एका अनुभव मंडपामध्ये बसवून सर्वांची प्रश्न सोडवली होती. मग एकीकडे एका महाराष्ट्रामध्ये एका जातीचं प्रतिनिधित्व जास्त आहे म्हणून ती जात या विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करते. मग तुम्हाला वंचितांचं सरकार कधी येणार?
आमदाराचाच पोरगा आमदार होत चाललाय, मंत्र्याचाच पोरगा मंत्री होत चाललाय. मग गरिबांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, बहुजनांनी करायचं काय? फक्त वाडी तांड्यावरतीच राहायचं काय? हा प्रश्न तुम्हाला मला कधी पडणार आहे बांधवांनो? आपण फुले शाहू आंबेडकरांचा, महात्मा बसवण्णांचा, तथागत बुद्धांचा इतिहास वाचलाय. वाचल्याच्या नंतर सुद्धा तुमचं आमचं रक्त पेटत नाहीये. जो इतिहास समाज वाचत असतो तो समाज कधी गुलाम होत नाही. पण आमच्यातलेच काही आठवले म्हणून पाठवले म्हणणारे बांधव इतिहास वाचूनही गुलाम होत आहेत. त्या गुलामांना माझं सांगणं आहे, गुलामांना माझं सांगणं आहे, वेळ गेलेली नाहीये. 19ची लढाई जवळ आलेली आहे. लिंगायत म्हणून स्वाभिमानानं सांगतो, महात्मा बसवण्णांनी एक वचन लिहिलं होतं. महात्मा बसवण्णा सांगतात, इथली कर्मठ, पुण्यातली ब्राह्मणवादी, सनातनवादी, इथली राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजपा, वेगवेगळी लोक सनातन प्रभातच्या माध्यमातून तुमच्या आमच्यावरती राज्य करतात. पण महात्मा बसवण्णांनी एक वचन लिहिलं होतं. महात्मा बसवण्णा सांगतात, अरे मातीवरती उमटलेल्या माणसाच्या पायाचे ठसे बघून तुम्ही आम्ही सांगू शकतो, मातीवरती उमटलेल्या जनावरांच्या पायाचे ठसे बघून तुम्ही आम्ही सांगू शकतो, गावात जर पाऊस पडला असेल, चिखल झाला असेल, तर त्या मातीवर का हत्तीचे पाय उमटले, का घोड्याचे उमटले, का कुत्र्याचे पाय उमटले, आपण सांगू शकतो. पण त्याच मातीवरती उमटलेल्या माणसाच्या पायाचे ठसे बघून तुम्ही आम्ही सांगू शकत नाही ही जात कोणी निर्माण केली. हा प्रश्न तथाकथित ब्राह्मण पुरोहितवादी इथल्या प्रस्थापितांना महात्मा बसवण्णांनी 12व्या शतकात विचारला होता. म्हणून बांधवांनो, तुम्हाला सांगणार, आपला जात वेगळी आहे, आपला धर्म वेगळा आहे, आपले पंथ वेगळे आहेत, पण तुमच्या आमच्या समस्या एक आहेत. मी नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने बोलू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना काढली. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना काढली. इथल्या शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याचं धोरण इथल्या सरकारने ठरवलं. पण बांधवांनो, उमरी तालुक्यामध्ये तुराटी नावाचं गाव आहे. शेतकऱ्याचं पोरगं नुसतं कळकळ छळी कापतंय. तुम्हाला सांगावं वाटतं, शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या यादीमध्ये बापाचं नाव आलं नाही म्हणून त्यानं स्वतःचं सरण स्वतः शेतात रचवलं आणि शेतात सरण रचवून स्वतः स्वतःला जाळून घेतलं. हा शेतकरी कसा भरकटत चाललाय. शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं इथं पायदळी तुडवण्याचं काम, इथल्या बहुजनांना पायदळी तुडवण्याचं काम इथल्या पवार, मोहिते पाटलांनी, देशमुखांनी आणि पुरोहितांनी, पंडितांनी केलेलं आहे. म्हणून बांधवांनो, जागे व्हा. खऱ्या अर्थानं भीमसूर्याचा प्रकाश तुम्हा मला मिळालेला आहे आणि तो प्रकाश तुम्हा मला लिंगायतांना धर्म मान्यता मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी मूलभूत तत्वामध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते धर्म स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय, जे आमचा धर्म स्वतंत्र होता, जे लिंगायताची जीवन पद्धती आहे, आम्ही जगाच्या लोकशाहीला दिली, आम्ही जगाला लोकशाही दिली आणि आम्हीच आज खऱ्या अर्थानं पारतंत्र्यामध्ये जगत आहोत. म्हणून बांधवांनो, बाळासाहेबांच्या पाठीशी तुम्ही आम्ही खऱ्या अर्थानं एकरूप होऊया. महात्मा बसवण्णाच्या विचारातली समता, बाबासाहेबांच्या विचारातलं संविधान या देशावरती निर्माण व्हावं. या देशाचे पीएम आणि सीएम एकीकडे म्हणत असतात, मला या देशाच्या संविधानानं मला पीएम केलं, सीएम केलं, पण त्यांच्याच मंत्रिमंडळातला अनंत हेगडे नावाचा माणूस म्हणतो, की हम इस देश में संविधान बदलने के वास्ते आए. बांधवांनो, तुम्ही जागे कधी होणार? हे संविधान जर संपलं तर तुमच्या गळ्याला मडका आणि पाठीला झाडू ही सनातनी अवलाद बांधल्याशिवाय थांबणार नाही. म्हणून बांधवांनो, ही शेवटची लढाई आहे. यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला गत्यंतर नाहीये. म्हणून बाळासाहेबांचं नेतृत्व तुम्ही आम्ही एकरूप स्वीकारूया आणि वंचितांचं, शोषितांचं, पीडितांचं सरकार, महात्मा बसवण्यांच्या विचाराचं सरकार या ठिकाणी आणूया. एवढेच बोलतो, येथेच थांबतो. शरण शरणार्थी. जय भीम, जय बसवण्णा.